नमस्कार मंडळी, we are back with new video. तर आज आपण Explore करणार आहोत मुंबई ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर असलेले श्री वज्रेश्वरी योगिनी देवी मंदिर आणि गणेशपुरी येथे निसर्गाच्या कुशीत वसलेले नित्यानंद समाधी मंदिर.
आणि
सोबतच नित्यानंद स्वामींची कथा आणि त्यांचे कार्य ऐकून तर मन थक्कच होत. या संपन्न भारताच्या कानाकोपऱ्यात किती संत महात्मे होऊन गेले या विचाराने भक्तिभाव दाटून येतो. येथे येणार असाल तर इथली आख्यायिका जाणून घ्यायला तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग आधी जाऊया वज्रेश्वरी मंदिराचा इतिहास जाणून घ्यायला. वज्रेश्वरी मंदिर हे मुंबईपासून नव्वद तर ठाण्यापासून साधारण पंचावन्न किलोमीटर अंतरावर आहे. येथे तुम्ही प्रायव्हेट व्हेकल किंवा पब्लिक ट्रान्सपोर्ट जसे की सिटी बसेस, टॅक्सीज, लोकल ट्रेननी देखील येऊ शकता. Vasai Road is the nearest local train station. पुराणामध्ये या प्रदेशाचा उल्लेख वडवली असा आहे. कथेनुसार कलिकूट राक्षसाच्या त्रासाला कंटाळून इथल्या रहिवाशांनी आणि ऋषींनी वशिष्ठ ऋषींच्या नेतृत्वाखाली त्रिचंडी यज्ञ केला. या यज्ञात देवाचा राजा असलेल्या इंद्राला आहुती देण्यात आली नाही. संतापलेल्या इंद्राने या यज्ञात सगळ्यात शक्तिशाली वज्र टाकला. घाबरलेल्या देवांनी आणि ऋषींनी देवीला रक्षणासाठी प्रार्थना केली. पुढे देवी प्रकट झाली आणि तिने वज्र गिळला. इंद्राला शांत केले, शिवाय राक्षसांना मारले. भगवान रामांनी देवीला वडवली नगरात वास्तव्य करण्यासाठी विनंती केली आणि या प्रदेशात मंदिराची स्थापना झाली. विजयादशमीच्या दहाव्या दिवसापर्यंत साजरा होणारा नवरात्रोत्सव इथला मुख्य उत्सव आहे. आणखी एका आख्यायिकेनुसार पार्वती मातेकडे इंद्रदेव व इतर देव कलिकूट राक्षसाचा वध करण्याची विनंती करायला गेले, तेव्हा मातेने योग्य वेळ आल्यानंतर मदत करण्याचा आशीर्वाद दिला. पुढे युद्धामध्ये इंद्रदेवांनी जी शस्त्रे कलिकुटावर फेकली होती ती त्याने सगळी गिळली. शेवटी इंद्रदेवाने वज्र फेकला आणि त्याने त्याचे तुकडे तुकडे केले आणि त्या तुकड्यातून देवी प्रकट झाली आणि तिने पुढे राक्षसाचा वध केला. त्यामुळे सर्व देवाने देवीला वज्रेश्वरी या नावाने गौरवित केले आणि तेथे तिचे मंदिर स्थापन केले. मंदिराच्या पाच किलोमीटर परिसरात सुमारे एकवीस गरम पाण्याचे झरे आहेत. परंपरेनुसार हे गरम पाणी देवीने मारलेल्या राक्षसांचे रक्त आहे, तर शास्त्रज्ञांच्या मते पूर्वी येथे ज्वालामुखीचे असलेले सानिध्य हे याच्या निर्मितीचे कारण आहे. पहिल्या बाजीरावांच्या काळात वसईचा पोर्तुगीजांच्या ताब्यातील बेसिन किल्ला तीन वर्षांच्या युद्धानंतरही अजिंक्य होता. शेवटी एका स्वारीमध्ये चिमाजी अप्पांनी देवीची प्रार्थना केली. पौराणिक कथेनुसार देवीने आप्पांना स्वप्नात दृष्टांत दिले आणि किल्ला कसा जिंकायचा हे सांगितले. पेशवे जिंकले आणि चिमाजी अप्पांनी देवीचे मंदिर बांधण्याचे आदेश दिले. तर मित्रांनो, अशा या ऐतिहासिक आणि पवित्र मंदिराचे दर्शन नक्की घ्या.
वज्रेश्वरीपासून तीन किलोमीटर अंतरावर गणेशपुरी येथे नित्यानंद महाराजांचे समाधी मंदिर आहे. दक्षिण भारतातील कोझिकोडी येथील तुनेरी गावात चतुनायर आणि उन्नीअम्मा या गरीब जोडप्याला धो धो पावसात एक बाळ दिसलं. मुसळधार पावसात एक नाग फणा काढून या बाळाचे रक्षण करत होता. हे दृश्य पाहताच भगवान शिवाने दृष्टांत देत या जोडप्याला बाळाचे संगोपन करण्यास सांगितले. पुढे या जोडप्याने रमण नाव ठेवून त्याचे संगोपन सुरू केले. रमण लहानपणापासूनच वैरागी होता. त्याच्या मुखातून वेद आणि धर्मशास्त्रांची शिकवण बाहेर पडत असे. शिवाय त्यांनी बोललेले शब्द खरे होत. कोणतीही पूर्व शिकवण न घेता इतके ज्ञान पाहून हा साधारण बाळक नाही हे सगळ्यांनी ओळखले. रमणचे वडील ज्या व्यक्तीकडे काम करत असत त्यांच्या विनंतीनुसार रमणने एकदा त्यांना सूर्याचे दर्शन घडवले. दर्शनानंतर सगळ्यांना आनंद देतोस म्हणून ईश्वर अय्यर यांनी मुलाचे नाव नित्यानंद ठेवले. पुढे हिमालयात आणि काशीमध्ये अनेक वर्ष घालवल्यानंतर वज्रेश्वरी देवी अनेक ऋषीमुनींच्या चरणांनी पावन झालेली भूमी म्हणून नित्यानंद महाराजांनी गणेशपुरी हे आपले श्रद्धास्थान निवडले. या गावातच पुरातन भीमेश्वर महादेव शिवमंदिराजवळ ते राहू लागले. जवळच असलेल्या नैसर्गिक गरम पाण्याच्या झऱ्यामध्ये ते स्नान करत व शिवमंदिरात ध्यान करत. एकोणीसशे साठच्या दशकात महाराजांनी येथे समाधी घेतली. लोकांना उपदेशाबरोबरच येथे शाळा, प्रसादालय, दवाखाने अशा अनेक कार्याने महाराजांनी ही भूमी पावन केली. अनेक भाविक दर्शन, शांतता, आध्यात्मिक अनुभव यासाठी मोठ्या संख्येने येथे येतात.